नमस्कार, मी रोहित माने. महाराष्ट्रातील व्याघ्र प्रकल्पांना भेटी देऊया आणि जंगलांचे अद्भुत सौंदर्य अनुभवूया. महाराष्ट्र शासनाच्या वन विभागामार्फत राज्यातील व्याघ्र प्रकल्पांचं खूप मोठ्या प्रमाणावर संवर्धन केलं जातंय. त्यामुळे वाघांची संख्या सुद्धा खूप प्रमाणात वाढलेली आहे आणि त्याच्यामुळे राज्यातल्या, देशातल्या आणि परदेशातल्या पर्यटकांना जंगल सफारीच्या माध्यमातून हे निसर्ग सौंदर्य अनुभवता येणार आहे. ताडोबा अंधारी, मेळघाट, नवेगाव नागझिरा, पेंच, सह्याद्री आणि बोर असे महाराष्ट्र राज्यात एकूण 6 व्याघ्र प्रकल्प आहेत. चला तर मग आपण सुद्धा व्याघ्र प्रकल्पांना भेटी देऊया आणि जंगलांचे अद्भुत सौंदर्य अनुभवूया. धन्यवाद.